नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संख तालुक्यातील ग्रामस्थांचा मोर्चा उद्या अप्पर तहसील कार्यालयावर. उमदी इथं नव्यानं होणाऱ्या मंडळासाठी संख अप्पर कार्यालयातील गावं फोडू नयेत, संतोष कुंभार यांची माहिती. उमदी इथं नव्यानं अप्पर तहसील मंडळ स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू असताना संख अप्पर तहसील कार्यालयातील गावं फोडून उमदीकडे वर्ग करण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. याला तीव्र विरोध दर्शवत संख परिसरातील ग्रामस्थ उद्या दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता अप्पर तहसील कार्यालय संख इथं मोर्चा घेऊन जाणार असल्याची माहिती संतोष कुंभार यांनी दिली आहे. शिवाजी चौक येथून मोर्चाची सुरुवात होणार असून संख आणि परिसरातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यात सहभागी होणार आहेत. संख अप्पर तहसीलमधील विद्यमान गावं कायम ठेवावीत, नव्या उमदी मंडळासाठी संखातील गावं कापू नयेत यांसह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भातील निवेदनाची प्रत अप्पर तहसीलदार संख तसेच उमदी पोलीस ठाणे यांना देण्यात आली आहे. संख तालुक्याचा सीमावर्ती भागातील ग्रामस्थांनी आपली नाराजी व्यक्त करत नवीन मंडळासाठी गावांची फेरबदल प्रक्रिया थांबवावी अशी मागणी प्रशासनास केली आहे. निवेदनावर ग्रामस्थ व स्थानिक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या असून या निर्णयाविरोधात ग्रामस्थ एकवटलेले दिसत आहेत. प्रशासनानं तातडीनं योग्य पावलं न उचलल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. उद्याच्या मोर्चामुळे संख परिसरात चांगली चर्चा रंगली असून प्रशासन कोणता निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
मी संतोष साबुराय कुंभार, राहणार संख. आम्ही आज उमदी पोलीस स्टेशन येथे उद्या होणाऱ्या संख्येतील भव्य महामोर्चाच्या निवेदन देण्यासाठी आलेले आहे. उद्या संख शिवाजी सर्कलपासून अप्पर तहसीलदार कार्यालयापर्यंत संख व परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महामोर्चा होणार आहे. ह्या मोर्चामध्ये संख अप्पर तहसीलदार कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व गावचे लोक ह्याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे. आणि हे मोर्चा मेन म्हणजे संख येथील अप्पर तहसीलदार कार्यालयामधील मंडळ फोडून उमदी येथे नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय करण्याचा षड्यंत्र काय चालू आहे, त्याच्या विरोधात हे मोर्चा निघणार आहे. व तसेच संख तालुका जाहीर करावे हे सुद्धा आमचे मोठं मागणी आहे. त्या विषयाला आधारित हे महामोर्चा संख शिवाजी सर्कलपासून अप्पर तहसीलदार कार्यालयापर्यंत निघणार आहे आणि त्या विषयावर आधारित आम्ही उमदी पोलीस स्टेशन येथे आज निवेदन दिलेले आहे आणि उद्या सकाळी बरोबर 10 वाजता हे मोर्चा निघणार आहे. आणि शासनाने तरी याचा लवकरात लवकर दखल घेऊन हे उमदी येथे स्थापन होणाऱ्या नवीन अप्पर तहसीलदार कार्यालयाचे प्रस्ताव कायमस्वरूपी रद्द करावा असे मी शासनाला विनंती करतो.
किती लोक उपोषणाला किंवा मोर्चाला तुमच्या येणार आहेत?
उद्या जवळपास एक 10,000 लोक महामोर्चामध्ये सामील होईल असे अंदाज आहे.